कोगनोळीत सोळा रोजी भव्य शर्यतीचे आयोजन. कोगनोळी येथील युवा नेते, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या सेहेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त रविवार तारीख सोळा रोजी सकाळी नऊ वाजता बिरदेव माळ येथे भव्य शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील यांनी दिली. ओपन आदत खोंड खोंड गट यासाठी प्रथम क्रमांक सात हजार रुपये, दुसरा क्रमांक पाच हजार रुपये, तिसरा क्रमांक तीन हजार रुपये अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. जनरलचा एक व ब गटाचा एक घोडागाडी शर्यत यासाठी प्रथम क्रमांक सात हजार रुपये, दुसरा क्रमांक पाच हजार रुपये, तिसरा क्रमांक तीन हजार रुपये अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहे. शर्यतीचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.